नमस्कार, आपण रक्षाबंधन या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. रक्षाबंधन. रक्षाबंधन हा अत्यंत लोकप्रिय सण आहे. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण आहे. रक्षाबंधन या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते. भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. रक्षाबंधन या दिवशी भाऊ बहिणीला रक्षणाचे वचन देतो. या दिवशी घरोघरी गोड पदार्थ बनवले जातात. राखी ही विश्वास व विजयाचे प्रतीक मानली जाते. या दिवशी सर्वत्र आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते.